अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
औरवाड कवठेगुलंद मार्गावरील गौतम किनिगे यांच्या शेताजवळ चारचाकी कार पलटी होऊन एक जण जागीच ठार झालाय. इचलकरंजी आसरानगर इथला सौरभ राजू चव्हाण, वय वर्ष 25 असं मृत झालेल्या युवकाचं नाव आहे. या अपघातामध्ये इतर दोघे जण किरकोळ जखमी झालेत. घटनास्थळी मिळालेल्या माहितीवरून शिरोळ तालुक्यातील औरवाड ते कवठेगुलंद हायस्कूल मार्गावरून कार कवठेगुलंदकडे जात होती. कारमध्ये इचलकरंजी इथला सौरभ चव्हाण, वय 25 याच्यासह अन्य दोघे जण होते. सदर कार या मार्गावरील गौतम किनिगे यांच्या शेताजवळ आली असता कारचा चाक फुटून कार नजीकच्या शेतात जाऊन पलटी मारल्याचं समजतंय. या घटनेत सौरभ चव्हाण याच्या डोक्याला जबर मार बसल्यानं तो जागीच ठार झालाय, तर अन्य दोघे किरकोळ जखमी झालेत. सदर घटना घडल्यानंतर लोकांनी गर्दी केली होती, तर कुरुंदवाड पोलिसांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केलाय. सदर मृतदेह शवविच्छेदनास शिरोळ येथे पाठवलाय. सदर तिघेही कर्नाटकात देवदर्शनासाठी जात असल्याचं समजतंय. अधिक तपास रविराज फडणीस यांच्या मार्गदर्शनाखाली कुरुंदवाड पोलीस करतात.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.